Kokan अफाट निसर्ग सौंदर्यानं नटलेला प्रदेश. मोठ्या प्रमाणात केली जाणारी भातशेती, घनदाट जंगल, विस्तीर्ण समुद्रकिनारा, पर्यटन, मत्स्यव्यवसाय अशा अनेक गोष्टी कोकणाला खास बनवतात. पण आता कोकणच्या सौंदर्याला नखं लावण्याचा प्रयत्न केला जातोय. मोठमोठे औद्योगिक प्रकल्प यामुळे प्रदूषण, हवामान बदल आणि तापमानवाढ यांसारखे प्रश्न उभे राहत आहेत. कोकणाला 720 किलोमीटरचा विस्तीर्ण समुद्रकिनारा लाभलाय. या किनाऱ्यावर लाखो Machhimar मच्छीमारी करून आपलं पोट भरतात. मासेमारी हा इथल्या मुख्य व्यवसायांपैकी एक आहे. मासेमारीच्या जोरावर इथे रोज लाखोंची उलाढाल होते. पण गेल्या काही वर्षांमध्ये या सगळ्यांमध्ये वेगानं बदल होत असल्याचं दिसून आलंय. सागरी माशांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. नव्यानं समोर आलेली ही आकडेवारी चिंताजनक आहे. समुद्रातील ऑक्सिजनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी झाल्यानं काही भागांमध्ये झिरो ऑक्सिजन झोन निर्माण झालाय आणि ऑक्सिजन अभावी मासे तडफडून मरत आहेत. वाढतं जलप्रदूषण त्यामुळं दुर्मिळ मत्स्य प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर असून समुद्रातील सुमारे 79 माशांच्या प्रजाती धोक्यात आल्या आहेत. वातावरण बदलांमुळे संपूर्ण मानवजातीसमोर अनेक समस्या निर्माण होत आहेत.
म्हणजे आपण असं जरी म्हणत असलो की काय Climate Change आहे, आपल्याला कुठे जाणवते, पण तुम्ही जर निसर्गाचं आणि ह्या बदलांचा जर गेल्या 10 वर्षातल्या गोह्यांचा जरी तुम्ही अभ्यास केला ना तरी तुमच्या लक्षात येईल की आपल्याकडे पाऊस पडण्याचं प्रमाण बदललेलं आहे, पावसाचा कालावधी बदललेला आहे, समुद्रामध्ये येणारे कमी दाबाचे पट्टे निर्माण होत आहेत ते प्रमाण आता बदलत चाललेलं आहे. ईस्ट कोस्टपेक्षा वेस्ट कोस्टकडे आता हे प्रमाण वाढत चाललेलं आहे, कारण अरबी समुद्राचं जे झोन आहे, तापमानाचं जे झोन होतं तेही आता बदललेलं आहे. तर हे पण समुद्राचं आरोग्य बिघडल्याची लक्षणं आहेत. कार्बन डायऑक्साईड कमी वाढला म्हणजे त्याच्यामध्ये ऑक्सिजन डिप्लिशन झालं, म्हणजे ऑक्सिजन डिप्लीट झालेले झोन्स तयार होत आहेत आपल्याकडे, आणि त्याच्यामुळे हे नॉक्टिल्युकासारखे जे प्राणी आहेत जे हानिकारक आहेत ते आपल्याला वाढताना त्यांच्या ब्लूम्स दिसतात आपल्याला. तर हेही गेल्या 3-4 एक वर्षामध्ये बघितलं तर ते सतत घडतंय. त्यामुळे ह्या लक्षणांकडे आपण दुर्लक्ष करून नाही चालणार.
दिवसेंदिवस जागतिक तापमानात वाढ होत आहे. वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढत असल्यानं समुद्रातील प्रवाळ मरत आहेत. यामुळं प्रवाळांवर अवलंबून असलेले जीवही मृत होत आहेत आणि या कारणानं अन्नसाखळी विस्कळीत होऊन मासे एकतर स्थलांतर करत आहेत किंवा मरण पावत आहेत.
हे जे आता हे कोरल्स आहेत, तर हे मृत कोरल आहेत किंवा प्रवाळ आहेत. तर ह्या प्रवाळांची बेटं खाली आपल्याकडे किंवा प्रवाळांच्या मोठ्या मोठ्या रीफ्स आहेत. ह्या प्रवाळांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाद्य आणखीन इतर सजीव जे आहेत ते तिथे असतात. तर तिथे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे मासे आणि इतर जलचर बघायला मिळतात. पण आता कार्बन डायऑक्साईडचंच प्रमाण एवढं वाढलेलं आहे की तो पाण्यामध्ये जेव्हा विरघळतो तेव्हा समुद्राच्या पाण्याचं आम्लीकरण होतं. त्या कार्बोनिक आम्लाचा परिणाम मोठ्या प्रमाणात ह्या शेवाळ ह्याच्यावरती, कोरल्सवरती होतो, प्रवाळांवरती होतो आणि हे मृत होतात. हे मृत झाले की यांच्यामध्ये जे अवलंबून किंवा ह्यांच्यावरती अवलंबून असणारे जे छोटे सजीव आहेत ते मृत होतात आणि त्यामुळे तिथे असणारी जी अन्नसाखळी आहे ती पूर्ण नष्ट होते.
यामुळं होणाऱ्या बदलांचा परिणाम निसर्ग आणि मानवजातीवर होतोय. सर्व सजीव एकमेकांवर अवलंबून आहेत, पण या साखळीमधील एका घटकात झालेला बदल हा इतर घटकांसाठी घातक ठरतोय.
आता भरपूर कंपन्या झालेल्या आहेत, त्यांचं पाणी सर्व समुद्रातच सोडलेलं आहे. ते ते जेव्हापासून हे कंपन्या झाल्या ना तेव्हापासूनच माशाची जरा कमताई झालेली आहे. ते पहिल्या मासे किती भरपूर हरत लांच्याला, आता माशाच कमी झालेले आहे. त्याच्या पण वाटते ना की ते गॅस बी सोडून ठेवलेली आहे, कंपन्यांचे काय ते पाईपलाईन सोडलेले, त्याच्यापासून मासे कमी. असे बोटवाले जातात ते आम्हाला मच्छीमारांना बोलतात की त्याच्यापासून मासे कमी झालेले आहे, केमिकल सोडलेलं आहे.
मला 1992पासून मी मासेमारीसाठी वडिलांसोबत आतापर्यंत आहे. पण पहिला मासा भेटायचा इतका चांगला चांगला मोठा मासा भेटायचा, तर तो आता बघायला नाही. प्रत्येकाला आता ह्या महिन्यामध्ये थोडा भेटला तर तो सुद्धा नाही. दिवसाला जायचे एक मनुष्य कमवायचा, 10 मनुष्य खायचे त्यावेळी. आता 10 मनुष्य कमवून एक फॅमिली पाळू नाही शकत आहे.
जेव्हा समुद्राचं तापमान जे आहे ते थोडंसं जरी वाढलं, अगदी 1-2 डिग्रीनी वाढलं, आपल्या दृष्टीने कदाचित ती फार मोठी वाढ नसेल, पण समुद्रातले जे सेन्सिटिव्ह जीव आहेत, फायटोप्लँक्टन, झूप्लँक्टन, यांच्यावरती या तापमान वाढीचा परिणाम पटकन होतो आणि ते मृत होतात. जिथे तापमान वाढलंय तिथून ते दूर निघून जातात. तर यामुळे त्यांच्यावरती अवलंबून असणारे जे इतर सजीव आहेत, म्हणजे जी अन्नसाखळी शेवटी मोठे मासे आणि ती शेवटी आपल्यापर्यंत म्हणजे मानवापर्यंत येऊन पोहोचते, तर ह्या अन्नसाखळ्या डिस्टर्ब होतात.
की पावसाळ्याच्या कालावधीमध्ये बरेचसे जे मासे आहेत ते अंडी घालतात आणि अंडी घालण्यासाठी ते किनाऱ्याकडे येतात, कारण त्यांना ते योग्य वातावरण तिथे मिळतं. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये जी खालचं जे थंड आणि पोषक पाणी आहे ते वर येतं, वरचं पाणी खाली जातं. तर हे जे चक्र आहे तर त्याच्यामुळे पौष्टिक घटक वरच्या थरामध्ये आल्यानंतर म्हणजे ते माशाला उपलब्ध होतात. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये असणारं जे तापमान आहे किंवा तेव्हाची जी क्षारता आहे, तर हे सगळे घटक त्या माशाला प्रजनन करण्यासाठी उद्युक्त करतात आणि त्यामुळे पावसाळ्यामध्ये मासे जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये अंडी घालण्यासाठी किनाऱ्याकडे येतात. पण जर किनाऱ्याचंही वातावरण खराब असेल किंवा तिथे प्रदूषण असेल समजा, किंवा पाण्याची पातळी जास्तच वाढलेली असेल, तर अशा वेळेला ते सगळं वातावरण बिघडलेलं असतं. मग त्या माशांना तिथे अंडी घालण्यासाठी योग्य जागा मिळत नाही. हे जे सगळं चक्र आहे तर त्याच्यावरती पावसाळ्यानंतरची मासेमारी ही अवलंबून असते. पण जर हे योग्य वातावरण मिळालं नाही किंवा समुद्रामध्ये हे बदल घडले, प्रवाह बदलले समुद्रातले, माशांनी दुसरीकडे स्थलांतर केलं, त्यांना जर अंडी घालण्यासाठी योग्य ठिकाणं उपलब्ध नाही झाली, तर त्याचा सगळा परिणाम हा मासेमारीच्या पुढच्या हंगामावरती होतो.
माशांची संख्या कमी होण्याचं आणखी एक कारण म्हणजे प्रदूषण. विविध कंपन्यांमधील केमिकलयुक्त सांडपाणी हे सर्रासपणे समुद्रात सोडलं जातं आणि याचा थेट परिणाम माशांवर होतोय.
हा पूर्ण नगराचा सगळा जो घाण आहे, सगळे गटार, हे सगळं पाणी जे आहे ना, हे पूर्ण हे पाणी बघा ना, हे पाणी काहीही प्रक्रिया केल्याशिवाय इथे सोडलेलं आहे. त्याच्यामुळे असं झालेलं आहे की ह्या खाडीमध्ये की एखादी कोण म्हणजे असा जर आला तो पागून गेला ना तर तो आपलं जीवन म्हणजे त्याचं जगण्याचं हे करत होता. पण हे सगळं ते आता बंद झालेलं आहे. असं कुठे नाही आहे, पण इथे कोण काय बोलतच नाहीत आणि बोललं तरी कुठे आवाज करणार आहे. आणि कायदा आहे ना, तुम्ही असं पाणी गटारचं पाणी सोडू शकत नाही डायरेक्ट. हे बघा ना, हे डायरेक्ट आता हे गटारच आहे इथे. अर्ध्यापेक्षा जास्त Ratnagiri चं पाणी सगळं ह्या खाडीमध्ये आलेलं आहे.
आमच्या आजी आजोबा सर्व माशाच्या धंद्यात आहे. पहिल्यांदा मासे भरपूर मिळत होते, स्वस्त मिळत होते. आता तसे मासे मिळत नाही प्रदूषणमुळे. छोटे मासे असतात तेव्हाच मरून जातात, मग ते मोठे कधी होणार? ते पहिल्यांदा आम्हाला स्वस्त मिळत तेव्हा आम्हाला जरा बरं होत होता बिझनेस. पण आता जरा महागाई झाली, त्यापासून आम्हाला जरा तेवढंच काय काय मिळत नाही. कधी कधी भरपूर नुकसान पण माशात होते आम्हाला.
राज्याच्या मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयाच्या आकडेवारीनुसार 2015 ते 2016मध्ये राज्याचं सागरी मत्स्योत्पादन सुमारे 8 ते 10 लाख मेट्रिक टन इतकं होतं. मात्र तेच 2020 ते 2021मध्ये 3.99 लाख मेट्रिक टनांपर्यंत घसरलं. त्यामध्ये 0.34 लाख मेट्रिक टनानं वाढ होऊन 2021 ते 2022मध्ये हे मत्स्योत्पादन 4.33 लाख मेट्रिक टनावर पोहोचलं आणि काहीशी आशादायी परिस्थिती निर्माण होतीये असं चित्र असतानाच 2022 पासून ते 2023च्या जूनपर्यंत हे मत्स्योत्पादन 0.45 लाख मेट्रिक टन असल्याचं दिसून आलं आणि मत्स्यघट सुरूच असल्याचं स्पष्ट झालं. माशांची संख्या कमी होण्याचं आणखी एक कारण म्हणजे अनेक श्रीमंत मासेमार LCD light असलेल्या पर्ससीनच्या नौका घेऊन मासेमारी करत आहेत. LCDकडे आकर्षित होऊन बेसुमार मासे पकडले जात आहेत आणि नफा कमावला जातोय आणि यामुळं पारंपरिक मासेमारी कमी होत चालली आहे.
वातावरणाचा तर फरक आहे, पण वातावरणापेक्षा मानवनिर्मित जो आहे तो सगळ्यात जास्त परिणाम झालेला आहे. तो असं झालेला आहे की याच्यामध्ये पर्ससीन पद्धतीची मासेमारी आली. LED light मोठा आपण स्टेडियमला बघा लाईट लावलेला असतो, तसा एवढा मोठा जनरेटर लावतात आणि तो स्टेडियमला जेवढा लाईट असतो तो सगळा वर सरफेसवर मारतात, सरफेसवर पण नाही आणि खाली देखील मारतात. पूर्णपणे त्याला जगामध्ये मान्यता नाही कुठे. 5 लाख रुपये त्याला दंड आहे. कायम बोटी जात असतात. शासनाने काय केले, कायदे सगळे केलेले आहेत, पण कायद्याची अंमलबजावणी अजिबात नाही.
आज पारंपरिक मच्छीमारी जी बंद झाली आहे किंवा कमी झाली आहे त्याचं कारणसुद्धा हे प्रदूषणच आहे. ज्यावेळी पहिल्या 100 बोटी बाहेर पडायच्या पारंपरिक मच्छीमारीसाठी, त्या आज कुठेतरी 30-40वरती आल्या आहेत आणि त्याचा फरक त्यांच्या कुटुंबावरती आर्थिक भार पडत आणि आज बघायला गेलं तर ते दुसऱ्या व्यवसायांकडे ओढले गेले आहेत आणि त्या व्यवसायाला किती सपोर्ट होतो किंवा त्या ह्याच्यामध्ये, कारण त्यांचा पारंपरिक Machhimar हा व्यवसाय होता आणि आज ते दुसऱ्याकडे वळल्या गेल्यामुळे ते त्या व्यवसायात तेवढं यशस्वी होत नाहीत.
भारत हा जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश बनलाय. लोकसंख्या वाढल्यानं दैनंदिन जीवनातील गरजेच्या गोष्टींची मागणीही वाढतीये. मासेमारीत प्रचंड पैसा असल्यानं अनेक व्यावसायिक यात उतरू पाहतायत. अशात किनाऱ्यावरील अवैध बोटींची संख्या वाढत असल्याचं खलील वस्ता यांचं म्हणणं आहे.
आता Maharashtra मध्ये फक्त एक सगळीकडे ओव्हरऑल म्हणजे 425 यांच्याकडेच फक्त लायसन्स आहे. 7 जिल्हे आहेत, सागरी जिल्हे, तर त्या सागरी जिल्ह्यामध्येच मासेमारी होणार ना सागरी. फक्त आपल्याकडे सगळ्यात जास्त 200 फक्त 35 लोकांकडे Ratnagiri मध्ये फक्त तेवढे लायसन्स आहेत. आज जवळजवळ 4000च्या वर बोटी आहेत, इलिगल बोटी. आता ह्या इलिगल बोटी, एवढी मोठी बोटी कुठे येणार? बंदरातनं येणार, बंदरातनं बाहेर जाणार. मग त्यांना बंदरात थांबवता येते की नाही? तर त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. त्याच्यामध्ये पैसा अफाट आहे, कोट्यावधी रुपये मिळतात. तर त्यांच्याकडनं हप्ते चालू आहेत, Fisheries वाले काहीच करत नाहीत. ज्यांचा काही याच्यामध्ये संबंध नाही, अशांच्या 4-4 5-5 बोटी आहेत, त्यांच्याकडे अफाट पैसा आहे, ते अफाट पैसा उचतात, ते कोणाला जुमानत नाही. पूर्णपणे सगळं राजकीय इथले लोक सुद्धा पूर्णपणे त्यांच्या बाजूने आहे. आणि हे जेव्हा बदलेल ना त्याच वेळेला मच्छीमारांचे दिवस चांगले येतील.
जास्त नफा मिळवण्यासाठी पोटात अंडी असलेली मासे आणि माशांची पिल्लं पकडली जातात. यामुळं मोठे मासे मिळण्याचं प्रमाण कमी झालंय.
सुरमई खूप मिळते म्हणून पूर्ण म्हणजे ती अगदी शेवटच्या ह्याच्यापर्यंत जर काढत गेलो आणि मग पिल्लच पकडायला लागलो आपण, कारण आता बाजारात बघितलं तर तुम्हाला सुरमईची पिल्लं दिसतील किंवा पावसाळ्यामध्ये सुरमईमध्ये अंडी असतात आणि अंडी असणाऱ्या माशांना मागणी जास्त असते, त्याला किंमत पण जास्त मिळते, म्हणून ते पकडले जातात. म्हणजे श्रावणामध्ये आपण म्हणतो की श्रावणात मासे खाऊ नका, मांसाहार करू नका, यातला एक मुख्य मुद्दा हा होता की मासे खाऊ नका, कारण पूर्वजांना आपल्या माहिती होतं की पावसाळ्यामध्ये मासळी ही अंडी घालायला येते, मग ती मासळी आपण वाचवली पाहिजे, तरच आपल्याला शाश्वत मासेमारी केली असं आपण म्हणू शकतो, तरच आपल्याला पुढच्या पिढीला मासे मिळतील.
रोजच्या आहारात असलेल्या माशांच्या संख्येतील घट हा चिंतेचा विषय आहे. पण या व्यतिरिक्त नको असलेल्या माशांची संख्याही वाढताना दिसतीये. आहारात उपयोगी नसलेले मासे मुबलक प्रमाणात मिळू लागले आहेत.
मोठ्या आकाराचे मासे संपले त्यावेळेला आपण त्यांच्या पिल्लांकडे वळलो, म्हणजे आपण रिक्रुटमेंट ओव्हरफिशिंग, म्हणजे जे नवीन पिल्लं होती की जी पुढच्या हंगामामध्ये त्या माशाच्या साठ्यामध्ये ऍड झाली असती, तर त्याच्यावरती पण आपण संक्रांत आणली. मोठे मासे आता नाही आहेत, त्यामुळे आता मासेमार हे छोट्या माशांकडे वळले आहेत. तर असे जे महत्वाच्या ज्या जाती होत्या, राणी मासा, बांगडा, तारली, सरंगा, मांदेली आहे किंवा तुमचं गेदर, असे जे महत्त्वपूर्ण मासे होते, ह्या माशांच्या प्रजाती कमी झाल्या आहेत किंवा त्या आता किनाऱ्याच्या भागामध्ये मिळत नाहीयेत. त्यामुळे आपल्याला बाजारामध्ये पण आपण गेलो तर आता वेगळे मासे दिसतात, किंवा काही वेळेला असं होतं की काळतोंड्यासारखा मासा अचानक तो मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो की ज्याचा खाण्यासाठी काही उपयोग नाहीये, कारण हे मासे किंवा तळाकडचे मासे आता जास्त प्रमाणात वरती यायला लागले तसं दिसतंय.
माशांची संख्या कमी होत चालल्यानं पारंपरिक मासेमारी कमी होतीये. यामुळे अनेक Machhimar मच्छीमारी सोडून इतर व्यवसायांकडे वळत आहेत आणि आपल्या मुलांना या व्यवसायापासून दूर ठेवत आहेत.
आणि मासेमारीपासून म्हणजे आता मासे व्यवसायामध्ये लोक काय होतात, जास्ती काय फायदा होत नाही म्हणून जरा लोक कमी झाली धंद्यात. काय जास्ती काय लोक अशी आहेत की नाही पैसे मिळले ते भरपाई करीत कुठे करीत राहणार. झाली तर फायदा 1000 रुपये होली, नुकसान झाली तर 5000 डायरेक्ट होते, मग ते कुठनं करायचं.
आमची जिंदगी बघा, कधी धंदा होते कधी नाही होत, उपाशी माराय. आम्ही जे हाल काढतो ते मुलांचे नको व्हायला. आम्ही पण शिकालेलो आहो, 10वी पास पण नोकरी नाही आम्हाला, म्हणून आपण मासे विकतो. आता या माशामध्ये काही धंदा नाही आहे, म्हणून आम्ही आपल्या पोराला शिकवून बाहेर कुठेतरी पाठवणार सर्व्हिसला.
प्रदूषणामुळे होणाऱ्या तापमानवाढीनं ग्लेशियर वितळून समुद्राच्या पाणी पातळीत वाढ होतीये. समुद्रात चक्रीवादळ येत असून यात आर्थिक नुकसानीसह जीवितहानीही होतीये आणि याचा जास्त फटका किनाऱ्यालगत राहणाऱ्या लोकांना बसतोय.
म्हणजे अगदी 1 सेंटीग्रेडनी जरी हे तापमान वाढलं तरी त्याचे या निसर्गावरती खोलवर परिणाम होतात. तर एक पहिला म्हणजे जाणवणारा परिणाम असा आहे की जे ग्लेशियर्स आहेत, हिमनग आहेत, त्यांचं वितळणं आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे समुद्राची पातळी हळूहळू वाढत चाललेली आहे. अरबी समुद्राचं तापमानही आता वाढत चाललेलं आहे आणि यामुळे काय होतंय की चक्रीवादळ तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती मोठ्या प्रमाणात आता अरबी समुद्रात सुरू झालेली आहे. पूर्वी ही प्रक्रिया आपली बंगालच्या उपसागरामध्ये घडायची आणि त्यामुळे ओरिसा किंवा त्या भागामध्ये ते वादळ येऊन थडकायची. पण आता गेल्या 2-3 वर्षाचा जर आपण विचार केला, म्हणजे तौक्ते आहे, निसर्ग त्याच्या अगोदरचा आहे, फयान आहे, तर ह्या वादळांचं म्हणजे तीव्र किंवा अतितीव्र प्रकारची ही चक्रीवादळं होती आणि ते कमी दाबाचे पट्टे अरबी समुद्रामध्ये निर्माण झाल्यामुळे ते किनाऱ्यावरती आपल्या म्हणजे पश्चिम किनाऱ्यावरती येऊन ते धडकले होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात हानी केली होती.
पर्यावरण बदलाचा एक खूप मोठा धोका जगासमोर उभा राहिला आहे आणि याचा सगळ्यात मोठा फटका किनारपट्टीलगत मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमारांना बसलाय. पूर्वी ज्या प्रमाणात मासे मिळायचे त्या प्रमाणामध्ये मासे अलीकडे मिळत नाहीयेत. अनेक माशांच्या प्रजाती ज्या आहेत त्या नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत किंवा नष्ट झाल्या आहेत. मोठ्या आकाराचे मासे न मिळाल्यामुळं छोट्या आकाराचे जे पिलं आहेत त्यांना पकडलं जातं आणि त्यांची विक्री केली जाते. पोटामध्ये अंडे असलेली मासे देखील मोठ्या प्रमाणात त्यांची विक्री केली जात असल्यामुळं, त्यांना चांगला भाव असल्यामुळं त्यांनाही मोठ्या प्रमाणात पकडलं जात आहे. माशांची संख्या दिवसेंदिवस कमी होते आणि यामुळं भविष्यामध्ये माशांची मंदी येणार का, मासे मिळणारच नाहीत का, असा धोका देखील वर्तवण्यात येतोय. Baimanus साठी काशी विनोदसह ऋषिकेश मोरे, Ratnagiri.